नमस्कार, मी मिलिंद महादेव इनामके, शिवसेना शहर प्रमुख saswad या नात्याने मी परवा एक मुलाखत घेतली होती आणि त्या मुलाखतीमध्ये असं सांगितलं होतं की बत्तीसशे सत्याहत्तर नावं ही saswadमध्ये दुबार लागलेली आहेत. मी आता तालुक्यात बत बत्तीस हजार तीनशे सहासष्ट जे पलूस कडेगाव मतदारसंघातल्या लोकांची जी नावं इथं लागलेली आहेत purandar हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये, त्याच्याविषयी मी बोलणार नाही. त्याच्याविषयी आमचे तालुका प्रमुख युवाचे नितीन कुंजीर, विद्यार्थीचे अविनाश बडदे, आमचे युवाचे जिल्हा प्रमुख तुषारजी आंबीर ह्या सगळ्यांनी आत्ता सविस्तर माहिती दिलेली. मी त्यात फारसा वेळ घालवणार नाही आणि मला ती आवश्यकता नाही, कारण दहा वेळा जरी आमदारांना ओरडून सांगितलं तरी त्यांची तेवढी वैचारिक क्षमता नाही आणि तेवढी त्यांची वैचारिक बुद्धी नाही की ती समजून घ्यावं. त्यांचं एकच काम चाललेलं आहे की लोकांना येड्यात काढायचं. आपण तर येडेच आहेत, आपण मूर्ख आहेत, पण लोकांना येड्यात काढायचे धंदे त्यांनी आता थांबवावे असा आमचा स्पष्ट आरोप आहे. आता मी saswad शहरापुरतं बोलतो. मी परवा देखील सांगितलं होतं की बत्तीसशे सत्याहत्तर नावं ही saswadला दुबार आहेत. आपण सगळे पत्रकार त्या, त्या ठिकाणी सगळे उपस्थित होतात, काही ठिकाणी बातम्या लागलेल्या आहेत तर त्यांनी ती कदाचित पाहिली नसेल. बत्तीसशे सत्याहत्तर जो आकडा आहे saswadला दुबारचा, तर त्यातले स्त्रिया आणि पुरुष असे वेगवेगळे संख्या आहे ती. वास्तविक पाहता दोन हजार सोळा डिसेंबर दोन हजार सोळा साली जी शिवसेना राष्ट्रवादी लोकमित्र जनसेवा आघाडी झाली होती, त्या आघाडीचे लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार होते डॉक्टर राजेश दळवी, ते फक्त एक सिक्स्टी नाईन वोट्स म्हणजे फक्त एकोणसत्तर मतांनी त्यांचा पराभव झाला होता. वास्तविक पाहता त्यांचा पराभव झालेला नाहीये. आम्ही त्याचा सगळा लेखाजोखा परवाच्या पत्रकार परिषदेमध्ये मांडलेला आहे. लोकांनी निश्चितपणे शिवसेना, राष्ट्रवादी आणि आमचे जे सगळे मित्र पक्ष आहेत त्यांच्या पाठीमागे सासवडकर ठामपणाने त्यावेळेस उभे होते. आम्ही आज देखील ओरडून सांगतो, आम्ही सासवडकरांची क्षमा मागतो. मी परवा देखील क्षमा मागितलेली, आम्हाला कळायला थोडासा उशीर झाला, त्यामुळे मी सासवडकरांची क्षमा मागतो. पण भविष्यात हा जो झालेला धोका आहे तो निश्चितपणाने भरून काढला जाईल. मी सासवडकरांचा आभारी आहे की तुम्ही आमच्या पाठीमागे त्यावेळेस उभं राहिला होतात आणि याच्यापेक्षाही ताकदीने ह्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये उभं राहून जी चुकीची माणसं सत्तेमध्ये बसली होती, जी बोगस धंदा आणि कटक कारस्थान आणि कपट कपटी कारस्थान करून जे त्यांनी कुभाड रचलेलं होतं आणि त्यामुळे ते सत्तेत बसले होते, ते आता घरी जाणार आहेत. वास्तविक पाहता sanjay jagtap असं म्हणतात, विद्यमान आमदार आहेत, की vijay shivtare साडेचार वर्षानंतर जागे झाले, इतके दिवस ते दिसत नव्हते मतदारसंघात. मला एक सांगा, ज्यावेळेस तुम्ही निवडून आला तुमचा पायगुणच असा आहे की तुम्ही निवडून आला पंचवीस तीस वर्षांनंतर, तुमचं स्वप्न झालं पंचवीस तीस वर्षांनंतर पूर्ण, पण तुम्ही निवडून आला म्हणून सहा सहा आठ महिने सरकार सुद्धा बसत नव्हतं. हा तुमचा पायगुण आहे.
तर मला एकच सांगायचंय, तुम्ही ज्या का तुम्ही एक तर कामचोर आहेत. सासवडला आम्ही आठ दहा कोटींची लिस्ट मंजूर केली, त्याचं उद्घाटन तुम्ही कसं काय घेऊ शकता? काय तुम्हाला नैतिक अधिकार आहे? कुणी दिला तुम्हाला तो अधिकार? सगळे कामं आम्ही केलेली आहेत, तुम्हाला कुणी दिला अधिकार त्याचं उद्घाटन करायचा? मग त्या ठिकाणी आम्ही आदल्या दिवशी उद्घाटन केली. तुम्ही पुरावे जाहीर करा ना, तुमची पत्र दाखवा सासवडकरांना तुम्ही किती कामं केलेली आहेत. शिवसेना भाजपचं दोन हजार चौदा साली सरकार होतं, तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आमचे राज्यमंत्री शिवतारे साहेब त्या ठिकाणी राज्यमंत्री जलसंपदा आणि जलसंधारण विभागाचे राज्यमंत्री होते. आपल्या तालुक्यातलं आपण काहीतरी देणं लागतो. जरी सासवडला आमचा पराभव झाला असला पाठीमागच्या वेळेस तरी अठ्ठावन्न कोटी रुपये गटार योजनेला मंजूर केले होते शिवतारे साहेबांनी. आठ वर्ष झाले तरी तुम्हाला साधी गटारं करता आली नाहीत गावातली. हे ठेकेदार का तुमचे? तुम्हाला गटारं करता येत नाही सासवडमधली, आणि देशात एक नंबरची नगरपालिका कसं काय झाली? कुणी दिला तुम्हाला पुरस्कार? ह्या पुरस्कारावर आमची आता शंका येते. सासवडमध्ये तुम्ही जर सगळे फिरला, अख्ख्या तालुक्याला माहिती आहे, फक्त हडकोतला परिसर एक दोन रोड करायचे तुमच्या घराकडे जायला येते म्हणून तुमच्या सुखसुविधा बघायच्या, आणि बाकीचे काय डुकरच फिरतात ना अख्ख्या गावात. माणसांपेक्षा डुकरं गावात जास्त झालेत. अख्ख्या नगरपालिकेला नाव तुमचं, एस टी स्टँडला तुमचं नाव, रस्त्यांना तुमचे नाव, खाजगी मालमत्ता आहे का? आमची मागणी होती त्यावेळेस, आजही आहे, छत्रपती संभाजी राजेंचा जन्म याच पुरंदरमध्ये झाला आणि त्यांचंच नाव या नगरपालिकेला द्यायला पाहिजे होतं. दुसरी मागणी अशी आहे, महात्मा ज्योतिबा फुलेंचं सुद्धा मूळ गाव खानिवली याच मतदारसंघातलं, द्या ना त्यांचं नाव कुणाचंही, मान्य आम्हाला, तुम्हाला ते दोघंही नको आहेत. तिसरी मागणी आमची अशी आहे, सरदार गोदारी राजे जगताप यांचं नाव सासवडला द्या. सरदार होते ना ते आमचे, का नाही तुम्ही त्यांचं नाव दिलं? तुमचंच नाव का गावाला? तू एक काम करा ना, saswad नावच कॅन्सल करून टाका, तुमचंच नाव द्या ना गावाला, काय हरकत आहे? देऊ शकताय ना तुम्ही, ते नको तुम्हाला. जिथं बघावं सगळं मनानेच कारभार चाललेला आहे गावात. सासवडला चार चार आठ आठ दिवसांनी प्यायला पाणी येतं, त्याच्याबद्दल तुम्ही बोलणार नाही. कोरोना काळात चार आणि सहा इंजेक्शन फक्त तालुक्याला यायचे. आमदार साहेब लक्ष द्या, आठवा जरा ते, तुम्हाला आठवत असेल तर बघा, विचार करा त्याच्यावर. चार चार आणि आठ आठ फक्त इंजेक्शन यायची दररोज. सगळ्या लोकांनी शिवतारे साहेबांकडे फोन करून मागणी केली, लोक मरायला लागली होती, कुठे गेला होता तुम्ही? शेवटी दयामाया शिवतारेंना आली आणि त्यांनी काय सांगितलं, जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहिलं की मी पेशंट आहे, किडनीनी त्रस्त झालेलो आहे, तरी मी आंदोलन करणार, मला जर काय झालं तर सगळी जबाबदारी प्रशासनाची असेल. आणि प्रशासन खडबडून जागा झालं आणि दोनशे अठ्ठेचाळीस इंजेक्शन पहिल्याच एक तासात आले. हे अपयश आहे का यश आहे त्यांचं? यश तर नाहीये, तुम्ही कबूल करणारच आहे, शेवटी तुमची तेवढी वैचारिक बुद्धी नाहीये, माझा थेट आरोप आहे तुमच्यावर.
बघा तुमच्या काय जमतंय का. इनामके माया पाच वर्ष झाले पाण्याच्या टाकीचं उद्घाटन केलं होतं तुम्ही, काय कुठे गेली एक ईट लावली का त्याला? तुम्ही ते बघा, कामं करा. लोकांनी कामं करायला निवडून दिले तुम्हाला, का आरोप करायला दिले? दहावीस वर्षात किती कामं झाल्यात किंवा नाही झालेत हे सांगू नका लोकांना, लोकांना सगळी दुनिया माहिती आहे. तुम्ही तीस बत्तीस पस्तीस हजार नावं लावलेत ना, त्याच्यामुळे तुम्ही निवडून आलेले आहेत. माझा एक आरोप आहे की तुम्ही ही जी नावं लावलेत ना, ह्यांच्यामुळे तुम्ही जे निवडून आला होता ना, त्यांची तर आता नावं गायबच होणार आहेत, सत्य मार्गाने गायब होणार आहेत ते, म्हणजे कमी होणार आहेत. त्यांचं नाव पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघात पण आहे आणि पुरंदरला पण आहे. एका एकच व्यक्ती दोन ठिकाणी मतदान कसं काय करू शकतो? कायद्याने तो गुन्हा आहे. आणि आमचा तर आरोप आहे पलूस कडेगावकरांवर कायद्यानं गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यांनी प्रशासनाचं फसवलंय प्रशासनाला, त्यांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. दोन दोन व्यक्तीची नावं कशी काय असू शकतात? तो गुन्हा नाही का तो? आणि परवा पत्रकार परिषदेत काय म्हणला तुम्ही? तुम्ही तुमचीच वाईट ऐका परत, आणि जरा आठवतंय का बघा परत, ऐक ऐकत ऐकायला येत असेल तर. तुम्ही काय म्हणला परवा दिवशी? संविधान असं सांगतं, भारतीय कायदा असं सांगतो की चुकीच्या माणसाला शिक्षा नाही झाली पाहिजे. मग कुणाला झाली पाहिजे? आम्हाला.
निरपराध लोकांना.
म्हणजे जो गुन्हेगार आहे त्याला सोडून द्यायचा आणि जे चांगली लोक आहेत त्यांना जेलमध्ये टाकायचं. एवढी तर वैचारिक बुद्धी आपली. जरा थोडासा अभ्यास करा. तुमचे राजकीय सल्लागार कोण आहेत ना, त्यांना सल्ल्याची आता गरज आहे. तुमच्या आजूबाजूला जी चार चांडा चौकडी बसली ना, ह्यांना जरा क्लासेसला पाठवा कुणाकडे तरी, म्हणजे ते चांगले सल्ले तुम्हाला देतील. सासवडची कामं करा. लोकांनी तुम्हाला निवडून दिले, साडेचार वर्ष झालेत, चार सहा महिने आता शेवटचे राहिले तुमचे. चार दोन कामं करता आली तर करा, साडेचार वर्षात काय जमलं नाही, चार दोन कामं आली तर करा. आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. तुमचा पराभव तर जवळ आलेला आहे, शंभर टक्के आम्ही तो करणार आहे यावेळेस, माझी खात्री आहे, शंभर टक्के आम्ही तुमचा पराभव करणार आहे, वैचारिक पद्धतीने करणार आहे. तुमचे आमचे मनभेद नाहीयेत, मनभेद नाहीयेत, तुमचे आमचे मतभेद आहेत. तुमचा आमचा बांधाला बांध नाही, आम्ही तुमचं घोडं मारलं नाही, तुम्ही आमचं मारलं नाही. शंभर टक्के वैचारिक लढाई पुरंदरच्या अस्तित्वाची आहे, पुरंदरच्या मातीशी आहे. पुरंदरला कामं यावं. तुम्ही फक्त आदरणीय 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 एवढंच करत बसा, आम्ही आमच्या मातीचं काम करणार आहे. ज्या मातीत आमचा जन्म झाला त्या मातीशी आमचा प्रामाणिकपणा आहे, निश्चितपणे आम्ही तो ह्यावेळेस दाखवून देऊ. पुरंदरला पुन्हा आम्ही भगवा फडकवणार आहे. तुम्ही आपलं तुमचं जसं तुम्हाला जमतंय त्या पद्धतीने करा. तुमचे दिवस आता भरलेले आहेत. जय महाराष्ट्र.